जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. मस्साजोग येथील सरपंच माननीय संतोष देशमुख यांची हत्या अनेक प्रश्न उपस्थित करते. ज्या पद्धतीने निर्घृण, ज्याला आपण पाशवीसुद्धा म्हणू शकत नाही, कारण की पशुसुद्धा शिकार करताना अशा पद्धतीने दुसऱ्या त्याच्या भक्ष्याला अशा पद्धतीने हालहाल करून मारत नाहीत. त्यामुळे हे पाशवी हत्यासुद्धा नाही आहे. ही हत्या आहे एक संदेश. तो संदेश असा आहे की आम्हाला नडल्यास आम्ही अशा पद्धतीने हालहाल करून मारू. हा संदेश आहे की इथे आमचं वर्चस्व आहे आणि आमच्या वर्चस्वाच्या विरोधात कुणीही भाष्य करू शकत नाही, आमच्या विरोधात कोणी जाऊ शकत नाही, आम्हाला राजकीय पाठबळ आहे, आम्हाला वरदहस्त आहे प्रशासनाचा. अशा पद्धतीने संदेश देणारी ही हत्या आहे. आणि या हत्येने जे प्रश्न उपस्थित केले आहेत त्यातील काही प्रमुख प्रश्नांवर आज आपण बोलणार आहोत. हा विषय खूप मोठा आहे, याच्यावर खूप जास्त बोललं जाऊ शकतं, पण मी खूप कमी शब्दांमध्ये, कमी वेळामध्ये या प्रश्नांवर मी लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करतो. सर्वात पहिला प्रश्न इथे आहे की बीडचं बिहार झालंय का? दुसरा प्रश्न आहे की बीडमध्ये किंवा संपूर्ण मराठवाड्यामध्ये जातीवाद पसरतोय का, बोकाळतोय का? आणि तिसरा प्रश्न आहे की यावर समाधान काय आहे? तर पहिला प्रश्न आहे की बीडचं बिहार झालंय का? हे जे वाक्य आहे हे मी सतत ऐकतोय सगळीकडेच की बीडचं बिहार. समाज माध्यमं, प्रसार माध्यमं सर्रास हा प्रश्न वापरतायत, हा शब्द वापरतायत की बीडचं बिहार झालंय. मी त्या लोकांना सांगू इच्छितो की खरोखर तुम्ही जर का व्यावहारिक दृष्टिकोनातून बघितलं, स्वतःच्या विवेकाचा वापर करून, आणि जर का थोडासा आपण कटाक्ष मागे आपल्या महाराष्ट्राच्या गुन्हेगारी इतिहासावर जर का टाकला तर आपल्या लक्षात येईल की बिहारमध्ये ज्या पद्धतीची गुन्हेगारी आहे आणि जी आपण तुलना करतोय, तर आपण फक्त एवढा विचार करणं गरजेचं आहे की आज रोजी ज्या पद्धतीच्या ह्या घटना घडतायत त्या केवळ आजच घडतायत का, आणि आजच अशा पद्धतीची गुन्हेगारी आपल्याला बघायला मिळते का? ह्या अशा स्वरूपाने तुम्ही महाराष्ट्राला बदनाम करता असं तुम्हाला वाटत नाही का? या बीडमधलाच जर का आपण उदाहरण घेतलं तर काही म्हणजे 2012-13ला तिथे जे आज म्हणजे काल परवा जे आठवले गटाने गोळीबार केलाय, ते गटाने म्हटल्यापेक्षा आठवले गँगने जो गोळीबार केलाय बीडमध्ये, ते काय गँग एका दिवसात बनली का? 2012ला शामराव आठवले यांचा एन्काउंटर केलं होतं पोलिसांनी गेवराई शेगाव रस्त्यावर. त्यावेळी काय म्हणजे ते आताचं राज्य होतं का किंवा ते भाजपाचं राज्य होतं का? 2012मध्ये याच बीडमध्ये ढाकणे आणि मुंडे नावाच्या तरुणांनी एका मातंग तरुणीचा बलात्कार केला होता. किंवा बीडचं सोडा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर का तुम्ही बघितलं तर अक्कू यादव सारखी जर का घटना आज घडली असती, नागपूरमध्ये अक्कू यादवची ज्या पद्धतीने कोर्टात घुसून 70 महिलांनी हत्या केली, त्यामध्ये सगळ्यात कमी वयाची जी गुन्हेगार होती ती 10 वर्षाची होती, आरोपी जी होती ती 10 वर्षाची होती, गुन्हेगार नाही. तर त्या अक्कू यादव सारखी घटना जर का आज महाराष्ट्रामध्ये घडली तर आजची प्रसारमाध्यमं कपडे काढून नागडे नाचतील. बीडचा बिहार झालाय, बीडचा बिहार झालाय, महाराष्ट्राचा बिहार झालाय, महाराष्ट्राचा बिहार झालाय. अमरावतीमध्ये ज्या पद्धतीची गुन्हेगारी होती, नागपूरमध्ये ज्या पद्धतीची गुन्हेगारी होती, म्हणजे अमरावतीमध्ये जब्बारचा मर्डर म्हणू नका, पुण्यामध्ये आप्पा लोंढेंचा मर्डर म्हणू नका, किंवा करीम लालापासून तर ते वरदराजन असो किंवा हाजी मस्तान असो किंवा दाऊद इब्राहिम असो, ज्या पद्धतीने अश्विन नाईक असो, ही अरुण गवळी असो, ह्या पद्धतीच्या टोळ्या ज्या काळामध्ये सक्रिय होत्या त्या काय आजचा काळ होता का? त्या टोळ्या ज्या काळामध्ये सक्रिय होत्या तेव्हा सुद्धा महाराष्ट्राचा बिहार झाला असं कोणी वल्गना केली नाही. पण आज रोजी मात्र महाराष्ट्राचा बिहार झाला आहे. तुम्ही यवतमाळमध्ये जा, तुम्ही नगरमध्ये जा, तुम्ही कुठल्याही सोलापूरमध्ये जा, तुम्ही कुठेही जर का महाराष्ट्रातल्या मोठ्या शहरामध्ये तुम्ही गेलात आणि छोट्या छोट्या शहरांमध्ये जे गुन्हेगारीसाठी गाजलेली आहेत अशा ठिकाणी जर का तुम्ही गेलात आणि तिथल्या पीक लेवलची क्राईम त्या काळामध्ये, पीक लेवलचं क्राईम कुठल्या काळामध्ये तिथे होतं याची जर का तुम्ही साधी चौकशी, साधं डेटा कलेक्शन तुम्ही केलं तर तुम्हाला लक्षात येईल की आज रोजी कुठल्याही सिटीमध्ये तितका क्राईम नाही जेवढा तिथे होऊन गेलाय. तरीसुद्धा आज आम्ही म्हणतोय की बीडचा बिहार झालाय, महाराष्ट्राचा बिहार होतोय. लोकसंख्या वाढलेली आहे, पोलीस यंत्रणा कमी पडती आहे, प्रशासनाकडे कमी बळ आहे, लोकसंख्या प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे, समाज माध्यमं वाढलेली आहे, समाज माध्यमांमुळे लोकांचा संपर्क वाढलेला आहे, छोट्या छोट्या घटना आपल्यापर्यंत पोहोचत आहेत आणि आपल्याला गुन्हेगारी खूप मोठ्या स्वरूपात दिसती आहे. आणि सोबत ही मराठी पत्रकारिता जी खाऊन दबलेली आहे राजकीय पक्षांची, ती ज्या पद्धतीनं महाराष्ट्राला बदनाम करण्याचा प्रयत्न करते आहे त्या अनुषंगाने महाराष्ट्राचा बिहार होतोय, बीडचा बिहार होतोय, या पद्धतीचा कार्यक्रम जोरात चालू असलेला आपल्याला दिसतोय. मराठवाड्यामध्ये एक इतकं भयंकर हत्याकांड झालेलं आहे की त्या टोळ्या रात्रीच्या फिरायच्या आणि शेतातल्या घरांवर ते हल्ले करायचे, तिथल्या बायकांचे बलात्कार करायचे, त्या घरामध्ये विष्ठा करून ते लोक ठेवायचे, अशा किंवा मानवत सारखे त्याच्यावर वेब सिरीज आल्या आहेत रे आपल्याकडे, वेब सिरीज आलेली आहे मानवत हत्याकांडवर. इतक्या भयंकर स्वरूपाचे हत्याकांड आपल्या देशामध्ये झाले, महाराष्ट्रामध्ये, माफ करा, महाराष्ट्रामध्ये झालेले असताना सुद्धा त्या काळातल्या पत्रकारांनी कधी महाराष्ट्राचा बिहार झाला अशा पद्धतीच्या गप्पा केल्या नाहीत. पण आजचे पत्रकार मात्र महाराष्ट्राचा बिहार झाला, बिहार झाला. बिहार काय आहे तुम्हाला माहिती आहे का? परवा बिहारमध्ये एका कॉन्ट्रॅक्टरने कॅनरा बँकमध्ये घुसून तिथल्या महिलेचा विनयभंग केला, तिच्या थोबाडीत मारली, मोबाईल फोडला, तुला आतमधल्या खोलीत नेऊन तुझा बलात्कार करण अशा पद्धतीने त्याने तिथे भाष्य केलंय. याला बिहार म्हणतात. अशा घटना आज महाराष्ट्रात होत आहेत का? हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा की खरोखर महाराष्ट्राचा बिहार झाला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की बीड असो किंवा मराठवाड्यामध्ये जातीवाद बोकाडतोय का, तर 100%. पहिली गोष्ट म्हणजे जर का आपल्याला जातीवादावर जर का समाधान हवं असेल तर आपण सर्वात पहिले स्वीकारलं पाहिजे की तिथे जातीवाद आहे. बरीचशी लोकं याचं उत्तर टाळताना आपल्याला दिसतात की नाही नाही, याला जातीय रंग देऊ नका, याला जातीवाद करू नका वगैरे वगैरे. ज्या क्षणाला आपण हे स्वीकारू, म्हणजे एखाद्या कॅन्सरच्याच पेशंटने ज्या क्षणाला स्वीकारलं की त्याला कॅन्सर झालेला आहे त्या क्षणाला त्याचा इलाज सुरू होतो.
आज रोजी मराठवाड्यामध्ये असो किंवा महाराष्ट्रामध्ये असो जातीवाद प्रचंड प्रमाणात वाढलाय. बीडमध्ये मराठा विरुद्ध वंजारी, जातींचं नाव घेऊन मराठा विरुद्ध वंजारी हा संघर्ष आहे. हे गोष्ट ज्या क्षणाला तुम्ही स्वीकाराल त्याच्या पुढच्या क्षणाला तुम्ही या संघर्षावर काहीतरी समाधान तुम्ही शोधू शकता. त्याच्या दुसऱ्या क्षणापासून याच्यावर समाधान शोधण्याचा प्रक्रिया सुरू होईल. काही हाकेच्या अंतरावर असलेल्या पोलीस ठाण्यामध्ये तक्रार करायला गेलेल्या सरपंचाच्या भावाला पोलिसांनी 1.5 तास खेळवत ठेवलं, थांबवून ठेवलं आणि तोपर्यंत निर्घृणपणे या संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. पोलीस प्रशासन इतकं सुस्त, इतकं थंड आहे, त्या पोलीस प्रशासनाचं सर्वाधिक दुर्लक्ष जर का कशाकडे असेल तर ते समाज माध्यमांकडे आणि समाज माध्यमांसोबतच छोट्या छोट्या गोष्टींकडे, ज्या ठिणग्या, जे ज्याला म्हणतो हिंदीत चिंगारी म्हणतात, ती चिंगारी जी वनव्याचं रूप धारण करते, ती जी ठिणगी वनव्याचं रूप धारण करते, या छोट्या छोट्या ठिणग्या तुम्ही विझवायला हव्यात. पण अशा पद्धतीच्या तक्रारी घेऊन जेव्हा आपण पोलीस ठाण्यात जातो की बाबा बघा या अमुक अमुक इथे ही अमुक अमुक टोळी जातीवाद करण्याचा प्रयत्न करते आहे, तेव्हा आमच्याकडे केवळ हेच कामं आहेत का? अरे मग तुम्हाला कामं काय आहेत? तुम्ही का गोट्या खेळायला बसलात का तिथे? सुमोटो ॲक्शन घ्यायला पाहिजे समाज माध्यमांवर. समाज माध्यम आज समाजाचा आरसा झालेले आहेत. समाज माध्यमांवर ज्या पद्धतीने एकमेकांच्या जातीबद्दल डेटोगेटरी कमेंट्स केल्या जात आहेत, ज्या पद्धतीने हे वंजारी माजलेत, ह्या मराठ्यांच्या फुल्या फुल्यांना खाज आलेली आहे, तुला आता वंजाऱ्याचा हिसकाच दाखवतो आणि तुला आता मराठ्याचं हे दाखवतो, हे बोलणारी ही जी पोरं जे तुम्हाला खूप साधी वाटतात, या पोरांनी हे जे समाजाचं वातावरण बिघडून ठेवलेलं आहे की जर का एखादा आरोपी असेल तो आरोपी सुद्धा या समाजाचा पडदा आडवा घेऊन स्वतःच्या साठी जर का मोठमोठाले मोर्चे काढू शकत असेल, म्हणजे ज्यांच्यावर आरोपपत्र दाखल केलेलं आहे त्याच्यासाठी जर का जातीचे मोर्चे निघत असतील, तर आपण हा विचार केला पाहिजे की खरोखर या महाराष्ट्रामध्ये हे जातीवाद निर्माण करणारे हे जे यांचे पंटर लोक आहेत, जे फोन करून एकामेकाला शिव्या घालतात, हे तुला कळतं का, कोणाच्या विरोधात बोलतोस, तुला सांगू का, तुला तिथे हिसका दाखवू का, किंवा सगळ्यांच्याच बाबतीत हे तुला मराठ्याच्या विरोधात बोलतो तू, तुला सांगू का, आमच्या पाटलांच्या विरोधात बोलतो तुला घरात घुसून मारू, किंवा हे घरात घुसून मारू वाले ही जी पंटर गँग आहे यांची, जोपर्यंत याला प्रशासन आळा घालत नाही ना, जोपर्यंत हे वंजारी माजल्यात मराठा माजल्यात करणारे हे जे समाज माध्यमांवरचे हे भिकारचोट रिकामचोट हे बेरोजगार तरुण जोपर्यंत तिथं खितपत पडलेले आहेत त्यांना पोलीस उचलून त्यांची बुडं सुचवत नाही ना, तोपर्यंत समाजातला जातीवाद जाणार नाही, हे गोष्ट लक्षात ठेवा. समाजात जातीवाद करायला ही जी मोठमोठी जी मंडळी आहेत ना, ती स्वतः तोंडानं बोलू शकत नाहीत. ते गुप्त मीटिंग घेतील आणि लोकांना सांगतील, ते भलेही तसं करू शकतील, पण हे पसरवण्याचं काम, ही जी कीड, ही जी वाळवी करते आहे, त्या वाळवीला रोखण्यासाठी कुठलं तणनाशक आपल्या प्रशासनानं मारलंय का? हे जे यांचे माना हलून हलून बोलणारे हे पंटर लोक आहेत, त्यांना पोलिसांनी उलट टांगून त्यांना मिठाई खाली त्या मिरचीची धुनी दिली आहे का? सर्वप्रथम प्रशासनाने हे गोष्ट करणं गरजेचं आहे, हे काम करणं गरजेचं आहे की यांचे हे जे पंटर लोक ही जी समाजात फिरत आहेत, यांचे हे जे समाज माध्यमांवर विष कालवण्याचं काम करतायत, त्याच्या विरोधात प्रशासनाने सुमोटो ऍक्शन घेणं खूप गरजेचे आहे. तर कुठं थोड्याफार प्रमाणात का होईना हा जातीवाद थांबू शकतो.
आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जर का तुम्हाला थांबवायचाच तुम्ही प्रयत्न करत नाहीये, तुम्हाला जर का प्रशासनाचं वचकच तिथे निर्माण करायचं नाहीये, तिथे वचकच बसवायचा नाहीये, कुठल्याही जातीची अस्मिता टोकदार झाल्यानंतर जातीचा अभिमान असणं चांगली गोष्ट आहे. एका मर्यादेपर्यंत आम्ही या अमुक एका जातीचा आहे, एक मराठा मराठा लाख मराठा तिथपर्यंत ठीक आहे, पण जिथून आम्ही पुढे समोरच्या जातीचा अपमान करायला लागतो तिथे मात्र आमच्यावर वचक असला पाहिजे, तिथे आमच्यावर मात्र आमच्या मनामध्ये भीती असली पाहिजे. आम्ही असं करू शकत नाही, कुठल्याही समोरच्या राजकीय नेत्याच्या आईबहिणीवर आम्ही जाऊ शकत नाही, कोणालाही व्यक्तिगत आम्ही खालच्या स्तराच्या कमेंट करू शकत नाही, व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली आम्ही हागून ठेवू शकत नाही जागोजागी. ही मानसिकता प्रशासनाने समाजाची बनवणं खूप गरजेचं आहे. जातीय विष कालवण्याचं काम या नेत्यांपेक्षाही यांचे हे पंटर लोक आणि यांचे हे जे बेरोजगार तरुणाईची फौज यांनी उभी केलेली आहे हे ती सर्वात जास्त मोठ्या प्रमाणात करताय, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे याच्यावर समाधान काय आहे. समाधान असं आहे की सगळ्यात पहिले आज मराठा समाजाच्या तरुणांमध्ये मी हे बघतोय की त्यांच्यामध्ये एक निराशा आलेली आपल्याला दिसते की अमुक एक जात आमच्या पुढे गेलेली आहे, की तमुक एका जातीचे लोक प्रशासनामध्ये बसलेली आहेत, किंवा जे काही XYZ आपल्याला म्हटलं जातं की बिंदू नियमावलीनुसार सगळ्यांचं हे केलं पाहिजे, नियुक्त्या झालेल्या असल्या पाहिजेत आणि मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे, हे सगळं बरोबर आहे. पण काल परवापर्यंत तुझ्या समाज माध्यमांवर, तुझ्या प्रोफाईलवर DM boss म्हणून तू टाकायचा ना. काल परवापर्यंत तुला धनंजय मुंडे खूप जीवलग झाले होते, तुझे प्राणप्रिय होते. काल परवापर्यंत अमोल मिटकरीच्या समोर जेव्हा ते हसतायत, अमोल मिटकरीने ज्या पद्धतीने हिंदू समाजावर खान टिप्पणी केली आणि ते हसतायत, तेव्हा तुला ते जीवलग होते. आज ते अजित पवार गटामध्ये तिकडे गेल्यानंतर तुला लगेच ते वंजारी झालेत आणि आमच्यावर अन्याय करतात असं का वाटायला लागलं? काल परवापर्यंत ज्याही लोकांनी मराठा आरक्षणाला विरोध केला त्या लोकांचे झेंडे घेऊन तू नाचत होता. जो पक्षश्रेष्ठी, जे पवार साहेब म्हणतात की मराठा आरक्षणाची आवश्यकता नाही, काल परवापर्यंत ते तुला गोड वाटत होते. काल परवापर्यंत तुला एखाद्या ब्राह्मणाच्या घरावर जाऊन हल्ला करण्यामध्ये सार्थकता वाटत होती. पूर्ण पश्चिम महाराष्ट्रातली पोरं सोडून तुम्हाला गेवराईमधून पोरं ते भांडारकर फोडण्यासाठी पाठवायची होती तुम्हाला, आणि भांडारकर फोडून तुम्हाला समाधान वाटत होतं. काल परवापर्यंत ह्या समाधानाच्या गोष्टी ज्या तुम्हाला वाटत होत्या त्या आज अचानक तुम्हाला त्या बोचायला का लागल्या? अचानक तुम्हाला छगन भुजबळ शत्रू का वाटायला लागलाय? अचानक तुम्हाला धनंजय मुंडे शत्रू का वाटायला लागलाय? अचानक तुम्हाला पंकजाताई मुंडे शत्रू का वाटायला लागले? काय कारण आहे त्याच्या मागं? आपण कुठल्या पक्षाचे ताबेदार तर नाही आहे ना? आपण कुठल्या पक्षाच्या इशाऱ्यांवर नाचत तर नाही आहे ना? हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. एवढ्या मोठ्या संघटना तुमच्या उभ्या झाल्या, मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडच्या नावाखाली आपण काय केलं? घरातली गौरी गणपती बाहेर फेकली, बायकांच्या गळ्यातले मंगळसूत्र काढले, कुठल्या एखाद्या कीर्तनकाराने समर्थ रामदास स्वामी छत्रपती शिवाजी महाराजांच्या संबंधानं भाष्य केलं की त्याला जाऊन झोडपलं, कुठलं भांडारकर जाऊन फोडलं, कुठला पुतळा तोडला. याच्या व्यतिरिक्त ती लोक जेव्हा त्यांच्या जातीची लोक प्रशासनामध्ये बसवत होती, तेव्हा जेव्हा त्यांच्या जातीची लोक ती शासनामध्ये बसवत होती, तेव्हा जेव्हा त्यांच्या जातीच्या पोरांचा ते उत्कर्ष साधत होती, तुम्ही काय सतरंजा उचलत होता का?
आज रोजी तुमचे डोळे उघडलेत का? आज रोजी तुम्हाला जरांगे पाटलांचं नेतृत्व तुम्हाला मिळालेलं आहे. मग आज रोजी जरांगे पाटलांचं नेतृत्व आपल्याला मिळालेलं असताना आपण परत तेच करतोय. परत आम्ही म्हणतो की आम्हाला टरबूजच फोडायचा आहे, परत आम्ही म्हणतो की आम्हाला फडणवीसांनीच आरक्षण दिलेलं नाहीये, परत आम्ही ती गोष्ट विसरून गेलो की आजपर्यंत आम्हाला कोण गुलामीत ठेवलंय. आम्हाला एकही गोपीनाथ मुंडेंसारखा नेता मिळू नये आमच्या जातीला, आमच्या समाजाला एकही उत्कर्ष साधून देणारा नेता मिळू नये, आमच्या मराठवाड्यामध्ये एकही साखर कारखान्यामध्ये आमची सगळी पोरं लागलेली असू नये, आमच्याकडे दूध डेऱ्या मराठ्यांच्या ताब्यामध्ये असू नये. ज्या पद्धतीने पवार साहेबांनी त्यांची आर्मी संपूर्ण महाराष्ट्रावर उभी केलेली आहे, मराठवाड्याकडे ज्या पद्धतीने दुर्लक्ष झालेलं आहे, तरीही तिथला मराठा समाज जातीच्या नावाखाली, तो ब्राह्मण द्वेषाच्या नावाखाली ब्राह्मणांचीच घरं फोडतोय. आजही परभणीमध्ये कुठल्या ॲडव्होकेटचा काही काडीचा संबंध नसताना तिथल्या दंगलीमध्ये तो फक्त देशपांडे दिसलाय म्हणून ती गाडी एका हौशीनं फोडणारी त्या बाईसारखी आपली गत झालेली आहे. हा ब्राह्मण द्वेष असो, हा धर्मद्वेष असो, काहीही असो, निदान वंजारी समाज त्या भगवान गडाशी आणि त्या धर्माशी प्रामाणिक तरी आहे. आपण आपल्या मनामध्ये इतका द्वेष घेऊन चालतोय स्वधर्माबद्दल, स्वतःच्या जातीबद्दल, स्वतःच्या धर्माबद्दल, स्वतःच्या धर्मातल्या काही लोकांबद्दल, स्वतःच्या धर्मातल्या काही जातींबद्दल. याच्या मागची कारणं काय आहेत? आपलं पोटेन्शियल, आपली शक्ती, आपली ऊर्जा म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेलं आहे त्या पद्धतीने तुका म्हणे नाही जाती सवे काम मुखे घेई नाम तोची धन्य. या रामनामावर तुटून पडणारी आमची पोरं. सर्वाधिक मराठा समाजामध्ये जातीय विष कालवण्याचं काम जर का कुठे झालं असेल तर ते मराठवाड्यामध्ये झालंय. नामदेव ते तुकाराम आम्हाला करायचं आहे, आम्हाला माऊली ज्ञानोबाराय मान्य नाही आहेत, आम्हाला शिवसमर्थ मान्य नाही. का पोट भरणार आहे काय ना? तुम्हाला खायला देणार आहे का कोणी? जेव्हा आमच्यासारखे लोक भगवद्गीतेमधून आलेलं तत्वज्ञान की आम्हाला धर्मरक्षणासाठी करण्यासाठी आम्हाला या नाममार्गाचा, या राममार्गाचा आम्हाला प्रचार करायचा आहे, आम्हाला हा आदेश जगद्गुरु तुकोबारायांचा आहे, माऊली ज्ञानोबारायांचा आहे, आम्हाला हा भगवद्गीतेतून आलेला आदेश आहे, ते करत असताना आम्हाला शहाणपणा शिकवणारे हे यांची पोरं, हा काय होतं धर्मानं का पोट भरतं का धर्मा? मग काय तुम्ही हे जो आतापर्यंत शहाणपणा केला याने पोट भरतंय का? भांडारकर फोडून पोट भरलंय का तुमचं? हा हे आपल्या ब्राह्मणांवर डेटोगेटरी कमेंट्स करून, ब्राह्मणांवर हे करून, टीका टिप्पण्या करून, माऊली ज्ञानोबारायांवर, समर्थ रामदास स्वामींवर केवळ ब्राह्मण होते म्हणून टीका टिप्पण्या करून, किंवा प्रभू रामचंद्रांच्या विरोधात सुद्धा भाष्य करून, पहिले सुरुवातीला ते यांनी ते पण केलंय, किंवा स्वतःच्या देवी देवतांवर, स्वामी समर्थांवर टीका टिप्पण्या करून त्यांचे पोटं भरलेत का? त्याच्यामुळे पोट भरलंय का आपलं? हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीने जातीचं राजकारण पेरण्याचा जो ही कारस्थान झालेलं आहे ते कोणा केलंय सगळ्यांना माहिती आहे. हे बारामतीच्या करामती आहे, त्याला तुम्ही भुललात, त्याला तुम्ही फसलात, त्याच्या तुम्ही आहारी गेलात, आज त्याचे परिणाम आपण भोगतोय. यापेक्षा जर का आपण संपूर्ण लक्ष स्वतःच्या व्यक्तिगत उत्कर्षाकडे ठेवलं असतं, आपण आपल्यातून असा एक नेता उभा केला असता, जरे फेकरे तिकडे ते काही नाही नाही आम्हाला ते ब्राह्मणांनी हे केलं, ब्राह्मणांनी ते केलं. आज रोकडा माझ्या पोराच्या हाताला रोजगार आहे का? त्याच्या हाताला काम आहे का? त्याच्या पोटात अन्न आहे का? त्याच्या घरावर छत आहे का? हे बघणारे गोपीनाथ मुंडेंसारखे नेते तुम्ही निर्माण करू शकले नाही. आणि याच्यासाठी तुम्हाला काय करायचं तर ब्राह्मणाची घरं फोडायची.
आपणही आत्मपरीक्षण केलं पाहिजे कुठेतरी. आपल्यालाही थर्ड क्लास नेते भेटलेत, आपल्यालाही थर्ड क्लास लोक भेटलीत. आज रोजी कुठेतरी नोंदी सापडतायत जरांगे पाटलांच्या यांना म्हणा तुम्ही त्यांचं नेतृत्वाखाली, पण आज रोजीही आपण भरकटू नये. आता बंद करावं. आता ठीक आहे, बऱ्या प्रमाणात आपल्याला यश मिळालेलं आहे, आपण पुढेही अजून भांडू. त्याला कुठल्याही द्वेषाची किनार असू नये, त्याला कुठल्याही सज्जद नोमानीला आपल्याला पाठीवर त्याच्या मांडीवर जाऊन बसायचं काम, ते जमाते इस्लामी सोबत कार्यक्रम घेतले मराठा संघ सेवा संघाने, काय फायदा झाला तुमचा, काय उत्कर्ष साधलाय तुम्ही त्याच्यातून? राजकारणाचे बळी आपण पडता कामा नये. ज्या पद्धतीने गोपीनाथ मुंडेंनी, ज्या पद्धतीने वसंतराव नाईकांनी त्यांच्या समाजाचा उत्कर्ष साधला, वंजारी असो किंवा बंजारा समाज असो किंवा इतरही समाजाच्या त्या त्या नेत्याने त्या त्या समाजाचा ज्या पद्धतीने उत्कर्ष साधला आणि समाजोपयोगी इतरही कामं केली आहेत. गोपीनाथ मुंडे हे लोकनेते आहेत, त्यांना सगळ्या स्तरातली लोक मानतात, नाईकांना सगळ्या स्तरातली लोक मानतात, पण स्वतःच्याही समाजाचा उत्कर्ष साधला, पण स्वतःच्याच समाजाला घोळे लावून व्यक्तिगत उत्कर्ष साधणाऱ्या व्यक्तीला जोपर्यंत तुम्ही देव म्हणून तुमच्या देवारात बसवलंय, जोपर्यंत तुम्ही त्या भानामतीला, त्या करामतींना बारामतीच्या भुललाय, तोपर्यंत तुमचा उत्कर्ष कधीही तुम्ही साधू शकत नाही. स्वतःला जर का स्ट्रॉंग तुम्हाला त्या ठिकाणी बनवायचं असेल तर तुम्हाला स्वतःच्या उत्कर्षासाठी काम करावं लागेल. तर ह्या पद्धतीने आमच्या तरुणांनी विचार केला पाहिजे, मग कुठे ह्या जातीवादाची कीड संपेल. राहिला प्रश्न गुन्हेगारीचा, तर ह्या देशमुख प्रकरणाला, हत्या प्रकरणाला गुन्हेगारीच्या स्वरूपानेच बघणं गरजेचं आहे. जो कोणी गुन्हेगार असेल, हा असं म्हणू शकतो आपण की त्याच्या जातीचा पडदा आड तो लपता कामा नये, तिथे आम्ही टक्कर देऊ, तिथं पडदा फाडून आम्ही गुन्हेगाराला बाहेर काढू, त्यासाठी आम्ही संघर्ष करू, हा आपला विचार असला पाहिजे. पण उगाच कशा तरीसाठी कोणाच्या तरी नादी लागून आजही आपण जातीवादाला खतपाणी घालता कामा नये. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.